Vaijapur शहरात चोरीच्या उद्देशाने आलेले 8 ते 10 संशयित चोरटे नागरिकांच्या सतर्कतेमुळे पळून गेले. या घटनेबाबत स्थानिकांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार शहरातील साई पार्क परिसरात 8 ते 10 संशयित इसम हे मध्यरात्रीच्या सुमारास शहरातील साई पार्कमध्ये फिरत होते. यातील काहींनी चेहऱ्याला रुमालही गुंडाळलेला होता. या सर्व चोरट्यांनी हाफपॅन्ट घातलेल्या होत्या व सर्व संशयित हे परिसरात रेकी करत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाले आहे. मात्र परिसरातील काही नागरिक उठल्याचे कळताच त्यांनी तिथून पळ काढला आहे. आलेल्या या चड्डी गँगची सध्या शहरात जोराने चर्चा सुरू आहे. तर गेल्या काही दिवसात शहरात चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या असून नागरिकांमध्ये अगोदरच भीतीचे वातावरण पसरले होते. अशातच रात्री श्रीरामनगर परिसर, साई पार्क परिसर व गंगापूर रोड परिसरात ही चड्डी गँग दिसून आल्याने नागरिकांमध्ये आता आणखी भीतीचे वातावरण पसरले आहे.